कुंभोज तालुका हातकणंगले येथे गेल्या 10 वर्षापासून ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या पाणी टँकरची दुरावस्था झालेली असून सध्या अनेक नागरिक 350 रुपये भरून काही ठिकाणी पाणी वापरण्यासाठी ग्रामपंचायतीकडून सदर टँकर नेतात. परिणामी सदर टँकरला मोठ्या प्रमाणात गळती लागली असून पाण्याच्या टाकीपासून ठिकाणापर्यंत जाईपर्यंत सदर टँकर निकामी होत असल्याने कुंभोज परिसरातील ग्रामस्थांतून सदर टँकर बदलून ग्रामस्थांची योग्य सोय करावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. परिणामी सदर टँकरला मोठ्या प्रमाणात गळती लागत असल्याने कितीही पाणी भरलं तरी 10 मिनिटात सगळं टँकर रस्त्यावर निकामी होत असल्याचं चित्र दिसत आहे. सदर टँकर हा गेल्या 7 वर्षांपूर्वी आणलेला असल्याची माहिती ग्रामपंचायतमधून मिळाली असून त्याची दुरावस्था झालेली आहे. ग्रामपंचायतीने त्यावर फंड लावून सदर टँकरची रिपेअर करून घ्यावी, अन्यथा नवीन टँकर खरेदी करून ग्रामस्थांची सोय करावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.